कल्याणमस्तु कल्याण. प्रत्येकाला शुभाशीर्वाद दिला, क्षणभर मनाचं समाधान झालं, पण हवं तसं समाधान झालेलं नाही. देव देवराज,
लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिनी ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्व लोकैकनाथं.
हा इष्टकाम सिद्धिरस्तु, सर्व मनोरथा सफल, सर्व कार्य सिद्धिरस्तु.
हे वैकुंठ नायका, खऱ्या अर्थाने या सागर मंथनाच्या ठिकाणी कूर्म रूप आपण धारण केला नसता तर तो मेरू पर्वत सागराच्या तळाशी जात होता.
हा हा
तो मेरू पर्वत स्थिर झाला नसता. खऱ्या अर्थाने या सागर मंथनाला आपलं सुद्धा सहकार्य लाभलं.
काय रे देवेंद्रा, हे तू सांगतोय? अरे खरे परिश्रम आम्ही घ्यावे आणि तू मात्र राजा म्हणून बसावा, आणि असंही असताना तूच सांगतोय, तरी सुद्धा असू दे, माझा शिवाशीर्वाद.
बसावं.
होय देवा, नमो नमः नमो नमः.
हे वैकुंठ नायका.
कैलास नमो नमः नमो.
हा हे वैकुंठीच्या नारायणा, तुलाही नमो नमः.
हा शाबास.
शिवस्तर्वे विष्णू विष्णुस्तर्वे शिव.
तरी सुद्धा मनाच्या ठिकाणी आनंद झाला.
या हा
या क्षणी झाला देव देवता उपस्थित आहे आणि अशा स्थळी आमचं आगमन झालं, अगदी आनंदी आनंद. मग तुम्ही विराजमान व्हा. बसा. फार बरं झालं. वा वा वा. देवेंद्र, केवळ तू देवतांचा राजा झालास, हे तो मी कसं कर्तव्य तू पार पाडतोय, मनाचं समाधान झालं, पण हवं तसं समाधान नाही, हवं तसं समाधान नाही. जरा ऐकू हे आगळे स्वर ऐकू लागले.
म्हटली कशी जवळी हो जवळी
ए
अरे बाळ जवळी
झालंय काय तुला?
आज मला दामिनी सौदामिनी कुमुदिनी शालिनी मालिनी देवा तिकडे तिकडे
हे काय चाललंय काय नेमकं तुझं? प्रणाम करतोय, आशीर्वाद देतोय मी तुला, पण नारदा तुझ्या देवाचा समोर झालास आणि एकाएकी तुझ्या मुखातून हे आगळे वेगळे स्वर ऐकले, क्षणभर आम्ही संभ्रमित झालो, काही समजेना.
काय सांगणार देवा,
तुझा संशय रास्त आहे, कारण सगुणीत माझ्या मुखात नारायण नारायण तुझंच नाव चालू होते.
कारण मग आजच्या दिवशी आडवं वेगळं काय म्हणाल?
पण झालं कसं, मी जरा बावचळ आणि नको ते शब्द माझ्या मुखात येतात.
कामिनी सौदामिनी हा
म्हणजे आलं कसं, त्या स्त्रिया असंख्य अशा स्त्रिया सुंदर, अतिसुंदर, जिकडे तिकडे त्या स्त्रिया आहेत आणि साऱ्या विश्वाला भुरळ पाडते, त्यात मी सापडलो.
असं होतं केव्हा केव्हा. काय अरे म्हणजे अशा कुठेतरी सुंदर स्त्रिया
तसा असा आलो. पण हे तर मी तुझं नाव घ्यायचं विसरलो, नको तेच बोलत
नाही नाही असू दे, माझं नाव घेऊच नको.
आणि म्हणूनच उड्या मारत आलास तू.
पण तुझी सारी साखर परिस्थिती पाहिली आणि शंभर आम्हाला आश्चर्य वाटलं. पण तू म्हणालास असंख्य अशा स्त्रिया केवळ या विश्वाला भुरळ घालण्याचं कार्य करतायत, केवळ आपल्या सौंदर्याला मनमोहक या विश्वाला करतायत.
होय देवा. हा.
पण नारदा, समजा असं जर झालं या विश्वाचं काय?
काय होईल? आणि
अरे या विश्वावर आपत्ती येणार आहे आणि त्यामुळं नको ते संकट या विश्वावर येणार. म्हणून देव आम्हाला काहीतरी करायला हवं, मार्ग शोधायला हवा.
बरोबर आहे. त्याआधी काय म्हणणं आहे तुमचं?
होय, वेळोवेळी क्षणोक्षणी या देवतांना सहाय्य आपण केलं, मग आजच्या दिवशी सुद्धा आपलं सहाय्य मोलाचं ठरेल.
शांतता. बरोबर आहे. पण कसं आहे, तुम्ही देवता आहात, तो देवेंद्र आहे वगैरे, काय आता ते ठरवा, मग मी काय ते बघतो.
देव हो,
माझ्या होईल नाही.
देव हो, विचार करण्याची गरज नाही.
काय झालं तुझं?
विचार करत बसू नका.
हा?
तर देव हो, तयारी करा.
अरे
ऐरावत सुसज्ज करा, ऐरावत सुसज्ज करा.
एक वेळ म्हणतो तयारी करा, आता म्हणतो ऐरावत सुसज्ज करा.
कसली तयारी कशाची?
नेमकं काय चाललंय तुझं?
कुठे म्हणजे नारद मुनी काय म्हणाले?
काय म्हणाले म्हणजे?
सुंदर प्रियामुळे विश्वाला भुरळ पाडताय.
हा,
मग त्यांना आवरायला माझ्याशिवाय अन्य देव आहे तरी कोण?
हा शब्द ऐक, शब्द ऐक.
काय
म्हणे त्या सुंदर स्त्रियांना आवडण्यासाठी हा जातोय.
आवर घालण्यासाठी जातो किती
अरे पण देवेंद्रा, तू तिथं जाणार आहेस, तू तिथं जाणार आहेस.
काय झालं? मग काय झालं?
अरे पण मला सांग, स्त्रियांना आवर घालायचंय, तू जर तिथं गेला तर तिथं वावर करून येशील, त्याचं काय?
काय ते?
हो, तू तिथं जाऊ नको.
आहे.
याला तिथं पाठवायचंच नाही.
बरोबर नाही,
काळजी काळजी करू नका.
देवा,
त्याला पाठवून उपयोगाचा नाही हो.
बरोबर आहे.
कोण आहे?
हे तू जाऊ नको.
कसं आहे, ज्या ज्या वेळी विश्वावर संकट आलं, देव या नात्यानं त्या संकटांचं निर्मूलन आम्ही केलं आणि त्या स्त्रियांवर आळा घालण्यासाठी इतरत्र कोणा जमणार नाही, फक्त ते आम्हालाच जमणार.
म्हणजे तुमचं म्हणणं काय?
होय होय, फक्त मी जातो. होय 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 होय, मी जातो जातो.
हो
हो थांबा,
देवा, वो थांबवता कशाला?
कुठं निघाला
विश्वावर आलेलं संकट दूर करण्यासाठी.
नारदा? पाय यांचा वेश पहा. ही पांढरी गाडी घेऊन स्त्रियांचं त्यावेळी ते संकट आले ते दूर करण्यासाठी जातात. ओ ओ ही पिल्ले तुमची दाढी ही जर त्यांनी पाहिली ना, या विश्वाच्या ठिकाणी फक्त मानलं काय तो आजारी बनावून बसणार.
होय देवा, एक हे पण योग्य
मला सांगावं, अमरावतीच्या दरबारात आला त्यावेळी थापड टाकत टाकत आला आणि आता तिथे जायचं म्हटलं
का? हा, अरे पण देवेंद्र, अरे पण देवेंद्र, हे विश्वावरचं संकट आहे. पण असू दे, जर का तुमची इच्छा नसेल तर मी नाही जाणार.
हे तुम्ही जाऊ नका.
नाही आता हे म्हणतायत ना तुम्ही जाऊ नका.
नाही नाही, याला कारण आहे, याला कारण आहे.
जाणार कोण?
इतरांच्या पाहण्याची गरज नाही, इतरांच्या पाहण्याची गरज नाही. सागर मंथनातून ज्यावेळी हलाहल बाहेर पडलं त्या हलाहला शंभूचा संकट त्या ठिकाणी झाला. तो शंभू तुम्हाला भरवशाचा शब्द देतोय. ज्या स्त्रिया उत्पन्न झाल्या, अरे हलाहलाचा नारदाने श्रवण केला, या स्त्रियांची काय दिशा आणि हला हा शंभू त्या स्त्रियांपर्यंत या
तर त्या असंख्य स्त्रियांना आवर घालण्यासाठी तुम्ही जाता.
हा अर्थात
अहो पण त्या लावण्याचे सुंदर आहे आणि अशा स्त्रियांना आवर घालण्यासाठी तुम्ही जाता, पण एक गोष्ट विसरता.
म्हणून काय झालं? हा
नाही नाही, आठवण करून देणार तुम्ही, हळूहळू आठवण करून द्यायला.
ही कुठची तरी गोष्ट विसर. हे नारायणा, बोलण्याचा भाव होता का?
काय समजावून सांगतोय ना मी, वेळ पुष्कळ आहे, समजावून सांगणार आहे मी, उगा घाई करू नका.
हा हा
अहो त्या स्त्रियांना आवर घालण्यासाठी तुम्ही जाता. अहो ज्यावेळी सुरासुरांनी सागर मंथन केलं आणि त्याच मंथनातून चौदा रत्न बाहेर पडली, त्यातून अमृतही बाहेर पडलं. त्याच वेळी त्या अमृताची वाटणी करण्यासाठी साऱ्या देवदेवता दानव उपस्थित झाले. एका बाजूला देवतांच्या पंक्ती बसल्या, एका बाजूला दानवांच्या पंक्ती बसल्या. पंक्ती ते दानवांनी केलाय बाजूला जाऊ द्या, पण त्यावेळी झालेला सारा प्रकार चंद्रदेवाकरवी आम्हाला समजला. तेव्हा केवळ त्या दानवांच्या अग्रणी झालेली कालवा कालवा आम्ही ओळखली आणि तेव्हा या विष्णुदेवानं म्हणजे वैकुंठच्या नारायणानं एक सुंदर मनमोहक रूप धारण केलं, ते सुद्धा एका सुंदर स्त्रीचं म्हणजे मोहिनी रूप मी धारण केलं. आणि त्या मोहिनी रूपात त्या दानवांना भुलवण्याचं कार्य आमच्याकरवी घडलं जात होतं. पण नेमकं त्यावेळी तुमचं काय झालं नाही सांगतो, हो बोलू द्या.
नारायणा हे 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 हे
त्यावेळी शंभर या विष्णुरूपी मोहिनीवर तुम्ही मोहित झाला, त्या भान विसरून गेला.
हा
आणि काय हो नेमकं काय केलं त्यावेळी?
नारायणा असू दे.
काय केलं
ओ केवळ त्याच हरिहराच्या मिलनातून एक पुत्र सुद्धा जन्माला आला.
हा
आणि एवढे तुम्ही असताना प्रत्यक्षात तिथं मी असताना तुमच्यामध्ये एवढं घडलं. अहो त्या तर स्त्रिया आहे
काय होईल तुझ्याजवळ आणखी
हा
आणि असं काही वेगळं काही घडवलं विश्वाला तुम्ही आवरणार नाही, सावरणार नाही.
हा असू दे. नारायणा आठवण करून दिली.
हो नाही ना,
मी जाणार नाही, मी जाणार नाही.
नाही नाही जायला हवं कुणीतरी, पण तिथं जाणारी व्यक्ती संयमी हवी, तिचा स्वतःवर आधी ताबा राहायला हवा, अशी शांत स्वभावाची व्यक्ती.
हा काय हा
हे इतरत्र कुणाचंही कर्तव्य नव्हे. आणि म्हणून म्हणतो नेमकं जाणार कोण, काय करावं,
पण अशी व्यक्ती आहे तरी कुठं?
तोच मी विचार करतोय नेमका.
थांबा.
असेल कुणीतरी, पण नेमकं काय करावं हा प्रश्न आहे. हो
पण या देवता जर का अशी व्यक्ती असेल तर तिने समोर यावं, समोर यायला
समोर यायला हवंय, समोर यायला हवं
आणि
आम्हाला विचार करता करताय
म्हणजे
हा?
नारदा काय चालवलंय?
अरे हे काय चालवलंय का? हे करतोय तरी काय?
नारदा काय चालवलंय काय?
अरे तुला सांगू का?
होय
बोललो तरी काही हरकत नाही.
ए काय चाललंय? अरे
हो, पण तुम्ही तुम्ही
काय करतोयस का?
मी जाणार.
जाणार ब्रह्मचारी,
हे तू जाणार?
हा हे बरं आहे. ज्यावेळी देवतांवर संकट येतो, युक्ती प्रयुक्तीचं भांडार मग मला पुढे करतात.
हा
अशा वेळेला मी कामी आलो नाही तर माझा
तुम्ही हे ब्रह्मचर्याचं काम काय? तुम्ही तर ब्रह्मचारी आहात.
मला अनुभव आहे ना, तिथे त्याच्यावर एकदा भेटून आलो आहे. कसा आलो हे मलाच माहित नाही. पण आता
आता ही वेळ आहे.
आता चला चला.
काय चला
नको, मीच जातो.
तुम्ही जात असाल तर आम्ही तयारी करण्याचा प्रयत्न.
स्वतःला असणारी ब्रह्मवीणा तू खाली उतरवून ठेवली, हाती असणारी चिपळी तू खाली ठेवली आणि अशा असंख्य स्त्रियांना, म्हणजे सुंदर स्त्रियांना अगदी आवाज झाल्यासाठी तू जातोय.
हे प्रभू. हो, काय देवा,
पण नारदा, तू सुद्धा एक गोष्ट विसरतोय.
गोष्ट कोणती?
छे, तुझ्या बाबतीत कोणतीच गोष्ट नाही नाही ना?
माझ्या बाबतीत काय घडणार असं
पण तरी सुद्धा मी तुला आठवण करून देतोय.
देवा?
नारदा, एक वेळ तुझ्या तुझा विचार चालले होते, आपणही लग्न करावं, आपणही संसार थाटावा, कारण वेद होऊन गेले, प्रपंच करुणी परमार्थ साधिला तोच नर भला रे भला. आणि म्हणून त्यावेळी तुम्ही नेमकं काय केलं होतं? अशा सुंदर स्त्रीच्या प्रेमात नारद तुम्ही पडला, प्रत्यक्षाला वैकुंठच्या नारायणाला आलात आणि काय म्हणालात, देवा तुझ्यापेक्षा असा सौंदर्यवान मला बनाव की त्या स्त्री समोर जाता क्षणी ती फक्त आणि फक्त माझ्यावर मोहित व्हायला हवी, कारण तिच्याशी अन्य सुद्धा एक व्यक्ती लग्न करण्याची तत्पर होती. आणि म्हणून हे सारं घडवण्यासाठी तू माझ्यापर्यंत आलास. पण हे विश्व कार्य हाताळणारा वैकुंठ नारायण यानं तुला सजवण्याचं कार्य केलं. पण ते स्वतःचं सौंदर्य ज्यावेळी एका प्रतिमेत तू पाहिलं, स्वतःची प्रतिमा पाहून तू क्रोधित झालास आणि स्वतःचं सारं सौंदर्य पाहिलं, सहज होऊन गेलास. हे जगत बालका वैकुंठ नारायणा, आज एका माकडाप्रमाणे तुम्हाला बनविलं, माकडाप्रमाणे माझं सौंदर्य केलं. म्हणून नारद तुला शाप देतोय की एक ना एक वेळ तुला या माकडाचं साह्य घ्यावं लागेल. आणि त्याप्रमाणे काय झालं नारदा? हा म्हणता तुम्हा दोघात एकाचं तोंड लाल झालं तर एकाचं तोंड काळं झालं. आणि हे सारं घडलं असताना सुद्धा तू म्हणतोय मी जाणार काय?
देवा, कशाला आठवण करून दिली? वीरश्री जागी झाली होती माझी.
ए विरसनी कोणाला एका उपयोगाची नाही.
देवा क्षमा करा.
अरे हे ब्रह्मचारी माझा का तुझ्या हातून सुटलं तर विश्वास काय? आणि म्हणून म्हणतोय तिथं जाणारी व्यक्ती सुद्धा संयमित असायला हवी.
पण देवा,
हा
जसं ठेवलं तसं म्हणतो.
हे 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 नाही हो, काय केलं तुम्ही?
हा.
बदल करेन काहीतरी.
तुझा काहीतरी
आता आता काय होणार नाही.
पण देवा
मी गेलो असतो तर काहीतरी केलं असतं, पण देवा तू आठवण करून दिली.
आता जाऊ नको.
आता देवा नारायण नारायण.
तू गेला तर सगळं बर देवा, तिथं जाणारी व्यक्ती सुद्धा संयमी हवी आणि म्हणून त्या संयमाचा त्या वेळेचं भान राखून इथं प्रत्यक्षात आम्हीच जाऊ असं म्हणतो.
विचार करा, विचार करा.
देव, आता तुम्ही नको म्हणलं असाल तर नाही.
नाही, आम्ही ठरविलं एका मताने,
तुम्हीच जावा,
काय ठरवला
हे काम जेव्हा तूच करू शकतो.
म्हणजे फक्त मला ठरवलं
संयमी काय
कारण आलेल्या विश्वावर संकट हे तुम्हीच दूर करू शकता.
मला घालविला असता तर ठीक होतं, आता तुला घालवलं
देवा, या विश्वाला संकट समाप्त करण्यासाठी प्रत्यक्षाला वैकुंठ नारायण जातोय, पण त्याच गेल्यानंतर जर का येणाऱ्या प्रसंगाला, येणाऱ्या संकटाला तुम्हा सगळ्या देवदेवतांना तोंड द्यावं लागेल.
ऐका.
तुम्हा देवतांचा भरोशाचा शब्द घेऊन निघालो मी त्या दुरंत
एक नाट्यप्रेमी श्रीमान प्रभाकर कांदळकर यांनी माझ्याकडे करोड लाख रुपये पारितोषिक दिले. त्याचप्रमाणे कुमारी गिरिजा करमुटकर गिरिजा करमुटकर या लहान बालिकेने माझ्याकडे करोड लाख शंभर रुपयाचं पारितोषिक. आमच्या खानोलकर दशावतार नाट्य मंडळ खानोली गणपतीला वंदन करून आनंदपूर्वक बक्षाचा स्वीकार.
नारायण गेलाय. अर्थात विश्वास आहे, विश्वावरील संकट नारायणच दूर करू शकतो.
पण या विश्वाची घडी सुरळीत चालवणे आपलं कर्तव्य आहे, म्हणूनच या क्षणी
आपापल्या कर्तव्याला जाणं योग्य आहे.
खरंय. मग चला.
या विश्वावर संकट ओढवलंय आणि या साऱ्या स्त्रिया या विश्वाला भुरळ पाडतायत आणि त्यांना आळा घालण्यासाठी माझा देव वैकुंठीचा नारायण गेलाय. अर्थात पण यापुढे भविष्यात काय घडणार आहे जरा बघूया. नारायण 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 नारायण. आलं लक्षात देवा, तुझी लीला अपरंपार आहे. देवा तुझ्या नामस्मरणाशिवाय माझा एक एक क्षण जात नाही. आणि देवा तुझं नामस्मरण करताना मला उत्तम साथ लागते ती ही माझी झंकार करणारी ब्रह्मवीणा आणि ताल धरणारी माझी सुकडी. या दोघांच्या साहाय्यानं देवा तुझं नामस्मरण अखंड माझ्या मुखातून अखंड.
झंकार करिते सप्तस्वरांची माझी ब्रह्मवीणा
ब्रह्मवीणा.
वैकुंठीचा नारायण गेलाय विश्वावी संकट दूर करायला. सुस्वागतम सुस्वागतम. हे दानवकुल भूषणा, देव दरबारात सन्मानाने बसावं, अतिथी आसन भूषवावं.
काय या अतिथी आसनावर मी बसावं ही तुझी इच्छा असेल तर या अतिथी आसनावर कायमचा बसणार आहे, लक्षात ठेव.
हा,
<laughs>
आश्चर्य वाटू लागलं. दानवराज पाताळ भुवन सोडिला, अमरावतीच्या दिशेने पावले पडावी.
काय ते?
आपण इथे आम्हाला बघून परके ना भरावे
देव आणि दानव बंधुत्वाचं नातं असं असताना आम्ही आमचे प्रयत्न केले गेले कशासाठी?
म्हणून.
बंधुत्वासाठी.
बरोबर आहे.
आणि आम्हाला मिळाले ते काय?
काय मिळालं
काय मिळालं आम्हाला?
म्हणजे?
याचा जाब विचारण्यासाठी नव्हे तर त्या प्रश्नाचं उत्तर मला मिळावं एवढंच नव्हे तर या स्वर्ग साम्राज्याचा अधिपती व्हावं या उद्देशाने पर्यंत माझं आगमन झालं.